नमस्कार, मी SANGITA CHAWALE रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं या वाळवण रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण वाळवण रेसिपीमध्ये
It's going to be a very super high level overview.
ज्वारीच्या पिठापासून भातोड्या कशा करायच्या, त्या ट्रॅडिशनल पद्धतीनेच कशा करायच्या,
Extensive gear that show you how I do it by hand, and then I'll also show you the cable that you need to also be able to pull this off with your phone. So to get
छान आंबट गोड चव येण्याकरिता ह्या भातोड्या करण्याकरिता पीठ केव्हा भिजवायचं, पीठ भिजवण्यापासून तर शेवटपर्यंत तुम्हाला हे रेसिपी मी यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
audio, I do technically need to sound just working
चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ready.
तुम्ही इथं बघू शकता मी उन्हामध्ये छान असे भातोड्या टाकत आहे.
Again, this is just going to be a super basic breakdown on how I do it with as little
ह्या भातोड्या तुम्हाला उन्हामध्येच टाकावं लागते.
actual kitchen,
अशा पद्धतीने ह्या भातोड्या आपल्या तयार होते.
studio. Could the audio be better?
खायला एकदम छान अशी लागते, झणझणीत कुरकुरीत आहे. कमी तेलामध्ये तळल्या जाते, हे भाजून देखील खाल्ल्या जाते.
I'm just going to show you how I do it. So
तळल्यापेक्षा हे भाजून बघू शकता तुम्ही, खूप छान अशी लागते.
my microphone jack in, and
भुकेच्या टायमाला तुम्ही 2-3 पापड जरी आपण साधे भाजून घेतले चुलीच्या आहारावर
some phones have a microphone jack.
तर छान असं पोट भरल्यासारखं होते.
Don't, like my iPhone.
पौष्टिक देखील आहे आणि चवीला जर आपण वेगळ्या पद्धतीने केलं तर आणखीनच खूप छान लागतात ह्या भातोड्या.
Next thing you're going to and I made a whole nother video about
विदर्भामध्ये याला भातोड्या म्हणतात, बिबडे म्हणतात किंवा ज्वारीचे पापड म्हणतात.
I would recommend check that out. But here I'm going to be using
साधी सोपी पद्धतीने दाखवत आहे मी. जे ज्वारीचं पीठ आपल्याकडे आहे त्याच पिठापासून आपण आज बनवणार आहोत. इथे मी आदल्या रात्री पण काय करायचं, दुसऱ्या दिवशी आपल्याला जर ह्या भातोड्या करायच्या असल्या किंवा धापोडे, आमच्याकडे आम्ही याला धापोडीच्याच नावाने ओळखल्या जाते.
We're going to use this to get the mic microphone and also adapter.
इथे मी 2 कटोरी फ्रेश असं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. छान चाळून घ्यायचं व्यवस्थित. चाळल्यानंतर त्याला आपण भिजून घ्यायचं आहे.
Some adapters either screw
थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला असं घट्टसर गोळा करत फिरवायचं आहे आणि दाबून असं मॅश करून व्यवस्थित गोळा असा तयार करायचा आहे.
clamp your mic into it. I personally wall mount adapter that I found because it gives me the flexibility
अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत घ्यायचं आणि उंडा असा चुरत घ्यायचा आपल्याला, म्हणजे त्यामध्ये गुठल्या होणार नाही, खाली कोरडं देखील राहणार नाही.
to run
आणि मग त्याला असं व्यवस्थित हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचं.
camera. The one that I have is 10 foot long, but there is
ह्या ज्या थोड्याशा साईडला तुम्हाला गुठल्या दिसत आहेत त्या देखील आपण हाताने मोडून घ्यायच्या.
your camera
अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पीठ आंबवून घेणार आहोत.
if you're using
या प्रोसिजरला आंबवलेले पीठ देखील म्हटलं जाते.
cable that is
आपण ही जर प्रोसिजर त्याच्यामध्ये केली तर पापड आणखीनच छान खायला लागतात, चव देखील त्याची वेगळीच लागते.
extension cable. If your phone doesn't
नक्की तुम्ही असे धापोडे करून बघा आणि मग मला सांगा की धापोडे तुम्हाला कसे वाटले. मी नेहमी केव्हाही करते तर माझ्याकडे हे 3 ते 4 किलोचे सहज मी पापड करते पूर्ण उन्हाळ्याभर.
another option, but it's a little bit Expensive, and what you'll need is an external recorder.
आता हे पीठ आपण असं छान भिजू घातलेलं आहे.
From your microphone
पाणी फार असं वर ठेवायचं नाही आहे, थोड्या पाण्यामध्येच ठेवायचं आपल्याला.
separately.
ते झाकण ठेवून द्यायचं.
It's also
रात्रभरसाठी आपण इथंच तसंच ठेवणार आहोत.
have to use software to sync the two together. I'll dive deeper into this in another video because there's a lot of
सकाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. साईडला देखील बारीक बुरबुडे येत आहे आणि वरून सुद्धा तुम्हाला छोटीशी अशी पातळशी बुरबुडे दिसत आहे.
So that's all the tools that you'll need. And next I'm going to explain how I set this up to capture the audio, and I'll give you 3 tips at the end.
छोटे छोटे फर्मेंट जसे आपण इडली बॅटरचं तयार करतो तशा पद्धतीने ही छान झालेलं आहे.
You need to mount cable from your mic into your camera or
पाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. भरपूर पाण्यामध्ये आपण त्याला भिजू घातलं होतं आणि भिजल्यानंतर ते छान पातळ झालेलं आहे.
as close to
आता आपण काय करणार आहोत, समोरची प्रोसिजर बघूया आपण. इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे. ज्या पातेल्याने आपण आता ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने पिठाने आपण त्याच कटोऱ्यामध्ये पाणी घेणार आहोत.
around frame of the shot. You want to point the down. If it's pointing to the side, which in my case is also where the angles to my carbon are,
2 कटोरे मी इथे पीठ घेतलं होतं, त्यानुसार आपण इथे
mic also well. Sometimes that's the only option when you're shooting over a top-down shot. I have a whole other video on that. Another option is camera, shooting towards
5 कटोरे इथं पाणी घातलेलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही आधी पाणी देखील थोडं जास्त घालू शकता आणि नंतर लागल तसं आपण त्याच्यातलं थोडंसं पाणी साईडला काढून ठेवायचं, म्हणजे आवश्यकता पडली तर थोडंसं पाणी आपण घालू शकतो. म्हणून मी 1 कटोरी त्याच्यामध्ये जास्त घालत आहे.
If you take imaging because you just want to get
वारंवार पाणी टाकण्याची आवश्यकता पडू द्यायची नाही आपल्याला. एकाच वेळेस इथे आपण 6 कटोरे पाणी घातले आहे आणि थोडं शिल्लक पाणी एका भांड्यामध्ये आपण साईडला ठेवून द्यायचं आहे.
so just subscribe. Special perks and
त्यावर झाकण ठेवून द्यायचं आपल्याला.
this. I have a really nice camera. So on to the tips.
पाण्याला छान थोडी उकळी आलेली आहे, वाफ देखील निघत आहे.
Different cameras. Some cameras allow you to adjust the audio source, and I would recommend
आता यामध्ये सुरुवातीला आपण मसाले घालूया.
you find one that set up
हे घरचं चिली फ्लेक्स म्हटलं तर चालते. बारीक हा तिखट असा छान बुरका आहे.
and then that's where you can make
नुसतंच बियाचा भुरका टाकलेला आहे मी.
so that your audio doesn't peak or blow out.
3 tablespoon तीळ घालायचे आहे
Kind of has increments going from 0 to about 30, and I started at
आणि 2 चमचे इथे मीठ घातलेलं आहे.
4 on the camera. First one I set it
मसाल्याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे किंवा आपण बॅटर किती घेतलं त्यानुसार घालायचं आहे.
and then I'll cut the cable, then I'll adjust it down to 20, and I'll hit record because the camera's 20.
आता त्याला पुन्हा उकळी येऊ द्यायची आहे थोडीशी पाण्याला.
Let and go down 5 number increments.
पाण्याला उकळी येईपर्यंत आपण त्याची वाट बघूया.
पण पाण्याला उकळी आल्याशिवाय पीठ त्यामध्ये वरायचं नाही.
Those headphones on,
कोणतीही रेसिपी करताना त्याच्यासोबत टिप्स ज्या असतात त्या फॉलो करणं फार गरजेचं असते, नाहीतर आपली रेसिपी चुकू शकते.
how audio or if I
कोणाकोणाचे धापोडे सहजच बनत नाही, ते तुटतात, फाटतात आणि काढताना देखील तसे पातळसर होतात.
I
म्हणून मी ते परफेक्ट पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, परफेक्ट रेसिपी घेऊन आलेली आहे. योग्य ते प्रमाण आहे आणि पूर्ण संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल.
auto.
अशा पद्धतीने मी ते पीठ मरून घेतलेलं आहे.
But the problem with auto works
पिठामध्ये मी पाणी घातलेलं नव्हतं, जे रात्री आपण भिजत टाकलं होतं त्याच पाण्यामध्ये ते झालेलं आहे.
of your will kind of like turn up the volume a certain
soft आणि चोपडं असं झालेलं आहे छानपैकी.
Let's say you want to get a shot
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची.
once you put your mic at the high,
सतत चमचा हलवत राहायचा, व्यवस्थित पूर्णपणे गंजातनी खालून वरपर्यंत चमचा पूर्ण हलवायचा आहे.
once
साईडनं देखील फिरवायचा आहे. कधी कधी आपण काय होते, खाली लगेच बुडाला ते बूड पकडते, त्यामुळे चमचा घासत असं हळूवारपणे फिरवून घ्यायचं आहे
then your audio shot, because the very beginning is where sizzle and drops, right?
अशा पद्धतीने.
So having auto audio levels isn't necessarily the best option to capture
तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडचं जे बेलचं बटन आहे ते देखील क्लिक करायचं आहे.
adjusting your audio. However, the day
bell button click केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.
Tip number two is that the tighter that you can frame your shot, the closer you can get your mic to the action. So if you zoom in on whatever you're doing, or if you bring your camera
अशा पद्धतीने आपण ते फक्त जो गंध आपण पातेल्यामध्ये भिजू घातलं होतं तो पातेल थोडंसं विसळून घेतलेलं आहे मी पाण्याने.
most food, and that means if you ran like a wide shot
वारंवार त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे,
whole entire body, you're not
कारण एकदा पीठ जर छान शिजलं तर वारंवार जर तुम्ही त्यामध्ये पाणी घालत गेलं
with the iPhone, to zoom in with the 2x zoom
तर ते पापड फाटण्याची शक्यता असते किंवा त्याला क्रॅक जातात आणि निघताना संपूर्ण पापड असा निघत नाही.
iPhone. I like mode, and I think
अशा पद्धतीने आपण छानसं वरून घेऊया.
compared to
व्यवस्थित हलवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर छान 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे, व्यवस्थित अशी बुडबुडी येईपर्यंत.
number three, works great
अशा पद्धतीने आपण त्याला
when you're just talking to the camera.
छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया.
I'm doing that right now with the same exact setup. Just get the mic as close to your mouth as possible.
त्याला हा खालून लागू पण द्यायचं नाही आपल्याला.
This is honestly one of the main reasons that I would recommend investing in a shotgun mic first, because you cannot only have cooking sounds, but you can also
धापोडे ही फार जुनी पद्धत आहे आणि त्यावेळेस देखील हीच पद्धत चालत होती.
With that being said, you have to your cooking content to the next level. You never have
याला कोणी पळी पापड म्हणतात, धापोडे म्हणतात, बिबड्या म्हणतात.
course on how to plan, shoot, and edit professional looking cooking videos. Depending on when you watch this, it may be out, or you can sign up on the email list to get notified once it's up. I'll put a link in the description.
अशा पद्धतीने आपण पीठ चेक करत राहायचं आहे आणि वारंवार हलवायचं आहे. आपल्याला खाली अजिबात लागू द्यायचं नाही आहे.
This restaurant a lot sure that
check करताना एक वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 थेंब असं टाकून बघायचं आहे.
and with that being said, that's it.
जो आपण पिठाचा थेंब टाकलेला आहे तो जाग्यावरच थांबलेला आहे, तो म्हणजे तो फुटलेला नाही आहे.
Thanks so much for watching.
पण तरी देखील पूर्णपणे आपल्याला 3 ते 4 मिनटं याला पुन्हा शिजू द्यायचं आहे. तुम्हाला जर पीठ शिजवताना जर त्रास होत असेल किंवा तुम्हाला समजत नसेल नवीन नवीन लोकांना, तर काय करायचं, वारंवार असं पीठ चेक करत राहायचं. जेव्हा तो पाण्यामध्ये पूर्णपणे स्थिर होईल तेव्हाच तो पापड आपण थंड करून घ्यायचा थोडासा आणि मग आपण टाकायला सुरुवात करायची आहे. लगेच टेरेसवर मी इथे एक ओला कापड आथरलेला आहे, खाली एक छानशी चटई आथरलेली आहे आणि त्यावर आपण असे पापड हे करायचं आहे. फार पातळ करायचं नाही आहे आणि बॅटर जर पातळ झालं असेल तर त्याला तुम्ही एका चमच्याने एक चमचा टाकायचं आणि अल्लादी असं साईडला फिरवायचं, जास्त फिरवायचं नाही. तुम्ही चमच्याने अल्लादी एकदा फिरवायचं फक्त. अशा पद्धतीने सगळं उन्हामध्ये कपडा हा ओला करून घ्यायचा, आथरून घ्यायचा आपल्याला, पाण्यामधून ओला करायचा, तो छान चटईवर आथरून घ्यायचा आणि त्यानंतर आपण त्यावर पापड घालूया. थंड झाल्यानंतर थोडंसं कोंबट होऊ द्यायचं आणि पापड टाकायला सुरुवात करायची. पूर्ण पापड मी टाकलेले आहे उन्हामध्ये, छान छान अशी मोठी साईज झालेली आहे, काढून देखील आलेले आहे. काढल्यानंतरला तो व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवलेला नाही आहे, पण लगेच मी संध्याकाळच्या टायमाला हे पापड पूर्ण काढून घेतलेले आहेत.
7-8 तासानंतर हे छानपैकी असे हे पापडला मला 8 घंट्यानंतर मी काढलेले आहेत. 8 ते 10 घंट्यानंतर व्यवस्थित छान असे सोकले होते ते. लगेच त्यावर उलटा करायचं कापड आणि पाणी टाकायचं आणि छानपैकी काढून घ्यायचं. दुसऱ्या दिवशीची पूर्णपणे ऊन दाखवायची त्या पापडांना, कडक असे पापड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मी इथे समोर आणलेले आहेत. वाळून कणक असे झालेले आहेत छान. आता पण या पापडाला तुम्ही एकदा ऊन दाखवल्यानंतर 12 महिन्यासाठी छानपैकी साठवून ठेवू शकता. याला तुम्ही भाजून देखील व्यवस्थित खाऊ शकता. पण कोणाकोणाकडे आहार आता नाही राहत पहिलेसारखा चुलीवरचा, म्हणून आता तळण्याची पद्धत निघालेली आहे. आपण ही तळण्याची पद्धती आहे, आपण त्याचनुसार तळून दाखवते मी तुम्हाला. पापड बघू शकता तुम्ही, पूर्णपणे गोल आणि व्यवस्थित आणि छान असे जाडसर निघालेले आहेत. बॅटर जर शिजताना जर व्यवस्थित शिजवलं तर तुमचा एकही पापड फाटणार नाही. बघू शकता तुम्ही, आहे ना सोपी पद्धत. चला तर लवकर करायला घेऊया आपण ज्वारीचे पापड. हे पळी पापड अगदी खाण्यासाठी झणझणीत, चवचवीत लागते, चमचमीत लागते आणि 2 ते 3 पापडामध्ये अगदी छान सहज पोट भरते आपलं. रात्रीच्या बेतसोबत, भाकरीच्या जेवणाबरोबर हे भाजलेले पापड अगदी फार छान लागतात. बघू शकता तुम्ही, माझे त्यामधला एकही पापड मी तुम्हाला ओलं दाखवले असते तर तुम्हाला लक्षात आलं असतं की खरंच किती परफेक्ट निघाले आहे पापड. त्यामध्ये एकही पापड माझा फाटलेला नाही आहे किंवा त्याला तडे गेलेले नाही आहे, रेषा क्रॅक वगैरे पडलेला काहीही नाही, व्यवस्थित निघालेले आहे. कारण बॅटर हा खूप छान शिजला होता. सगळ्यात महत्त्वाचं आहे बॅटर शिजणं, पण शिजले का नाही हा कसा चेक करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलेला आहे. तुम्ही देखील तशाच पद्धतीने चेक करायचं. आणि अशा पद्धतीने छानपैकी तळून घ्यायचे. एकदा आपण ही पापड का तळायला बसलो तर तळतच राहा वाटतात, इतके छान झालेले आहेत ते पापड, दिसायला पण आणि खाण्याला पण कुरकुरे. तुम्ही टोपलंभर जरी पापड तळले तरी तुमचे पापड 5 मिनिटात फस्त होतात, कारण घरी खाणारे आवडीनं तयार असतात.
तुम्हाला मी इथं तोडूनसुद्धा दाखवलेला बघू शकता तुम्ही. आपले पापड अगदी फार छान झालेले आहेत. अशा पद्धतीने पापड तेलकट नाही, काही नाही आणि खुसखुशीत पापड झालेला आहे. आणि तुम्हाला रात्री जर भिजू टाकायचं नसेल तर तुम्ही सकाळी देखील भिजून हे याच पद्धतीने करू शकता. थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये एक वाटीभर ताक जरी त्याच्यामध्ये टाकलं तरी तुम्हाला तीच चव मिळते. आपल्याकडे जर